नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. आज Maharashtra त वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने आज Maharashtra तील एकोणीस जिल्ह्यांमध्ये YellowAlert जारी केला आहे. कोकण, मराठवाडा आणि उत्तर Maharashtra आसह अनेक भागात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक एकर शेती व नागरिकांची घरे जलमय झाली आहेत. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी आज सकाळपासून सोलापूर जिल्ह्याचा दौरा सुरू केला असून त्यांनी नुकतीच कोर्टी गावाला भेट दिली. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडत नुकसानीचा आढावा सादर केला आणि राज्य सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी जोरदार मागणी केली. मात्र ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीवर त्यांनी मौन बाळगल्याचे पाहायला मिळाले. मराठवाडा विभागावर निसर्गाचा कोपच जणू ओसंडून वाहत आहे. सलग सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीला पूर आल्यामुळे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक लांबोटी येथील भागात पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. यामुळे शेकडो गावांचा संपर्क तुटण्याचा धोका निर्माण झाला आहे. अतिवृष्टीने मराठवाड्यातील शेती, घरं आणि जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. ओबीसी आंदोलनाचे नेते LaxmanHake यांचे निकटवर्तीय सहकारी पवन कंवर यांच्यासह त्यांच्या तीन सहकाऱ्यांवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. सावरगावजवळ जेवण करत असताना चाळीस ते पन्नास अज्ञातांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यात पतन कंवर हे गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर त्यांचे साथीदार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर माजलगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्यात जानेवारी अखेरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. अशातच आज राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा व तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार प्रारूप मतदार यादीवर आठ ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येणार आहेत. तर अंतिम मतदार यादी व मतदान केंद्रनिहाय मतदार यादी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाईल. मुंबईसह राज्यात जाहिरात फलकांवर अनेक निर्बंध येणार असून जास्तीत जास्त चाळीस फूट बाय चाळीस फूट आकाराचा JahiratPhalak लावता येणार आहे. मर्यादेपेक्षा अधिक आकाराचे JahiratPhalak हटविण्यात येणार आहेत. इमारतींची गच्ची, आवारांची भिंत यावर JahiratPhalak लावण्यास मनाई करण्यात आली आहे. याबाबत सर्व महापालिका, मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण यासह विविध शासकीय व निमशासकीय यंत्रणांनी एक महिन्यात कारवाई करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. यंदाच्या दिवाळीपूर्वी MHADAच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. MHADAने आपल्या कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार रुपये DiwaliBonus देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय MHADAच्या अलीकडील बैठकीत घेण्यात आला असून संबंधित प्रस्तावाला अधिकृत मंजुरीही मिळाली आहे. या बोनसच्या घोषणेमुळे MHADA कर्मचाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आणि समाधानाचे वातावरण दिसत आहे.
आज भारत आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या सामन्यामध्ये भारतीय टीम कुठल्या प्लेइंग इलेव्हन सोबत उतरणार आणि टीममध्ये काय बदल होतील हा मोठा प्रश्न आहे. क्रिकेट जाणकारांच्या मते वेगवान गोलंदाज जसप्रीत Bumrah ला आज आराम दिला जाऊ शकतो, कारण सहा दिवसात TeamIndia ला तीन सामने खेळावे लागू शकतात, म्हणून Bumrah ला आराम दिला जाऊ शकतो. दिल्लीतील विज्ञान भवन येथे काल एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. शाहरुख खानला जवान चित्रपटासाठी तर VikrantMassey ला ट्वेल्थ फेल चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार Rani Mukerji ला मिळाला. तसेच Mohanlal यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. तर Naal दोन या मराठी चित्रपटासाठी त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. नवरात्रीचा आज तिसरा दिवस DeviChandraghanta यांना समर्पित आहे, ज्यांना नवदुर्गांपैकी तिसरे रूप मानले जाते. या दिवशी त्यांच्या कपाळावरील घंटेच्या आकाराच्या चंद्राच्या रूपात पूजेचे महत्त्व आहे. DeviChandraghanta धैर्य आणि शांतता प्रदान करते, तसेच जीवनातील भीती आणि नकारात्मकता दूर करते असे मानले जाते. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.